नमस्कार मंडळी, lasun हा आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. असा हा औषधी गुणधर्म असलेला lasun वाफवून आज आपण महिनोन महिने छान असा टिकणारा चटपटीत चटकदार पदार्थ बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथे मी एक वाटी सोललेला lasun घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर हा 150 ग्रॅम lasun आहे. तर सर्वात आधी आपण हा वाफवून घेऊया. lasun वाफवण्यासाठी इथे मी इडली पात्राचा वापर करणार आहे. यामधला lasun पटकन वाफवून होतो आणि चांगलाही वाफवून होतो. आता यामध्ये आपण lasun घालून घेऊया. पण त्या अगोदर यावरती आपल्याला केळीचं पान ठेवून घ्यायचं आहे. मी असं गोल आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर lasun तुम्ही असाच यामध्ये घातला तरी सुद्धा चालेल. आपण आता lasun यामध्ये घालून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता आपला हा lasun इडली पात्रामध्ये घालून झालेला आहे. आपण आता हा वाफवून घेऊया. त्यासाठी इडली पात्रामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आपण आता हा lasun यावर ठेवून घेऊया. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा lasun 5 मिनिटं छान असा वाफवून घ्यायचा आहे. 5 मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला lasun छान असा वाफवून झालेला आहे. यापेक्षा lasun आपल्याला खूप जास्त वाफवून घ्यायचा नाहीये. आपण आता गॅस बंद करूया आणि हा lasun एका ताटामध्ये काढून घेऊया. lasun आपला ताटामध्ये काढून झालेला आहे. आता याला छान असा पसरवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला हा lasun ताटामध्ये छान असा पसरवून झालेला आहे. आता अर्ध्या तासासाठी आपल्याला याला उन्हामध्ये ठेवायचंय किंवा फॅनच्या हवेखाली ठेवलं तरी सुद्धा चालेल. म्हणजे यामधला जो काही ओलसरपणा असेल तर तो निघून जाईल आणि आपला lasun छान असा कोरडा होईल. आपला lasun छान असा कोरडा होतोय तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे मोहरी घालायची आहे. त्यानंतर 2 चमचे जिरे घालायचे आहे. त्यानंतर 1 चमचा मेथी दाणे यामध्ये घालायचे, 1 चमचा धने घालायचे आणि 1 चमचा बडीशेप यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला 2 मिनिटं छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे.
2 मिनिटे झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. यापेक्षा खूप जास्त याला भाजायचं नाहीये. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. आपलं सर्व साहित्य पॅनमधून काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 3 चमचे मोहरीची डाळ घालायची आहे. आता ही डाळ आपल्याला फक्त 1 मिनिटच भाजून घ्यायची आहे, यापेक्षा खूप जास्त हिला भाजायची नाहीये. 1 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली डाळ छान अशी भाजलेली आहे. ही देखील काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर पॅनमध्ये आपल्याला 1 वाटी तेल घालायचं आहे. तेल घालून झालं की हे तेल आपल्याला छान असं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे तेल पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याला सलग न फिरवता मिक्सर चालू बंद चालू बंद करत करत आपल्याला हे दरदरीत असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरवून झालेलं आहे. हे बघा, इतकं दरदरीत मी फिरवून घेतलेलं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर हा lasun मी अर्धा तास उन्हामध्ये ठेवला होता, त्यामुळे तुम्ही बघू शकताय यावरचा ओलसरपणा सगळा गेलेला आहे आणि आपला हा lasun छान असा कोरडा झालेला आहे. आपण आता हा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला मिक्सरला फिरवलेला मसाला घालायचा आहे. त्यानंतर भाजलेली मोहरीची डाळ यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 2 चमचे आमचूर पावडर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. नंतर 1 चमचा काश्मीरी लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. 1 चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा काळं मीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर 2 चमचे आपल्याला यामध्ये साधं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर 2 चमचे व्हिनेगर यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले सगळे मसाले लसणामध्ये छान असे मिक्स करून झालेले आहेत. हे बघा, आता यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथे आपलं तेलही छान असं थंड झालेलं आहे, यामध्ये घालूया.
त्यानंतर पाव चमचा हिंग यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले मसाले तेलामध्ये छान असे मिक्स करून झालेले आहे. आपलं झटपट तयार होणारं लसणाचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. हे लसणाचं लोणचं तुम्ही हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवल्यास वर्षभर छान असं टिकतं. हवं तेव्हा तुम्ही याला खाऊ शकता. आता हे लोणचं तुम्ही मुरत बसण्याची वाट न बघता लगेचच तुम्ही खाऊ शकता, कारण आपण हा lasun वाफवून घेतला होता. आपण आता हा बरणीमध्ये भरून घेऊया. आपण आता हे लोणचं बरणीमध्ये भरून घेऊया. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.